आपण बाजारात गेलो तर आपल्याला हे काळे फळ पाहायला मिळतात. आता हिवाळा सुरू झाला आहे तर हे फळसुद्धा जास्त प्रमाणात विकायला आले आहेत. तुम्ही हे फळ कधी खाल्ले आहे का? जर नसेल खाल्ले तर हा व्हिडिओ पाहिल्यावर यावर याचे फायदे ऐकून नक्कीच खाल. साईशा, हे खाऊन दाखव कसं आहे, कसं लागतंय?
मस्त लागतंय आणि थोडं थोडं मक्यासारखं वाटतंय.
मक्यासारखं वाटतं का? याचे नाव आहे शिंगाडा. ही एक जलचर भाजी आहे, त्यामुळे हे उपवासाला सुद्धा खाल्ले जातात. यापासून पराठा, पुरी, शिरा, भाजी किंवा हे उकडून खातात. पोषक तत्वांनी युक्त शिंगाड्याचे सेवन करणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, विटामिन्स, मिनरल्स, कार्बोहायड्रेट, प्रथिने, अँटीऑक्सिडंट आहेत, जी आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवतात, रक्तदाब कमी करतात, वजन कमी करण्यास मदत होते, त्वचेचे आरोग्य सुधारते, तणाव कमी करते, रक्ताची कमतरता दूर होते, रक्त शुद्ध करते, हाडे मजबूत करते, चांगली झोप लागते, कॅन्सर, हार्ट अटॅक, मधुमेह यांचा धोकासुद्धा कमी होतो. मूळव्याध, कावीळ, दमा यामध्ये शिंगाडा खाणे खूप फायदेशीर असते. पोटांच्या समस्यावरही फायदेशीर आहे. घसाच्या समस्या दूर करते. घसा खवखवणे, टॉन्सिलच्या समस्येपासून सुद्धा आराम मिळतो. केस मजबूत करण्यास सुद्धा मदत होते. शिंगाडे खाल्ल्याने शरीराला झटपट ऊर्जा मिळते. दातांच्या आणि हाडाच्या मजबूतीसाठी शिंगाडा खूप फायदेशीर आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे की शिंगाडे योग्य पद्धतीने कसे उकडायचे. हे शिंगाडे आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत. तुम्ही हे डायरेक्ट टोपामध्ये उकडू शकता, पण जर टोपामध्ये उकडायला गेलं तर खूप वेळ लागेल आणि गॅससुद्धा आपला वाया जाईल. झटपट उकडायचे आहेत, त्याच्यासाठी मी काय करणार आहे, एक कुकर घेणार आहे. स्टीलचा कुकर घेतला तर आणखीन चांगले. हे शिंगाडे काळे आहेत, आपण डायरेक्ट जर याच्यामध्ये उकडले तर ते कुकर आपला काळा पडू शकतो. तर तुम्ही स्टीलच्या एका वाटीमध्ये ठेवून किंवा कुकरच्या भांड्यामध्ये ठेवूनसुद्धा उकडू शकतात. मी डायरेक्ट हे उकडणार आहे, कारण की आपण कुकर घासला ना तरी पण ते पटकन निघतं, एवढं काळं पडत नाही. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर मी हे पाव किलो घेतलेले आहेत, 15 रुपये पाव किलो आलेले आहेत. यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे, जास्त पाणी घालायची गरज नाही यामध्ये आपल्याला. आणि यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून शिंगाडे जे उकडतील ना तेव्हा त्याला खूप छान अशी टेस्ट येईल. एकदा आपण हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया मीठ. आता हे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. आपल्याला याला 1 ते 2 शिट्टी करायच्या आहेत. तर माझ्या कुकरमध्ये मी 1 शिट्टी केली तरी हे शिंगाडे छान असे माझे उकडून होतात. आता तुमच्या कुकरनुसार तुम्ही 1 किंवा 2 शिट्टी याला देऊ शकता. एकदा तुम्ही वापरल्याच्या नंतर तुम्हाला कळेल की एका शिट्टीमध्ये तुमचे शिंगाडे जे आहेत ते व्यवस्थित उकडले जातात की नाही, किंवा जास्तीत जास्त 2 शिट्ट्या तुम्ही देऊ शकतात. तर 1 शिट्टी झालेली आहे, कुकरसुद्धा थंड झालेला आहे, यातली वाफ निघालेली आहे. आणि आता आपण हा कुकर खोलूया.
तर पहा, आपले जे शिंगाडे छान असे उकडले गेलेले आहेत. तुम्ही चाकूच्या साहाय्याने चेक करू शकता याला. तर हे शिंगाडे जे आहेत ते मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. शिंगाडे छान असे शिजलेले आहेत. हिवाळ्यात काही लोक पुरेसं पाणी पित नाहीत, ज्यामुळे त्यांच्या शरीरातून पाण्याची कमतरता निर्माण होते आणि उकडलेले जर शिंगाडे खाल्ले ना तर डिहायड्रेशनची समस्या उद्भवत नाहीत. तर पहा, एकदम छान असे हे आपले शिंगाडे शिजलेले आहेत. आतमध्ये सफेद असा हा गर असतो. आता माझ्या साईशाने जेव्हा खाल्लं, माझ्या मुलीने जेव्हा खाल्लं तेव्हा ती म्हणाली मला की जराशी मक्यासारखी तिला चव लागली. आणि जेव्हा मी खाल्लं ना तेव्हा मला ना हे फणसाचे आपण गरे उकडून खातो ना, अगदी सेम तशीच टेस्ट आलेली आहे आणि थोडीशी अशी गोड अशी टेस्ट असते आणि खायला खूप म्हणजे खूप छान वाटतात. लहान मुले खाऊ शकतात, मोठे लोकंसुद्धा खाऊ शकतात. जर तुम्ही कधी शिंगाडे खाल्ले नसतील तर यावेळेस बाजारातून या हिवाळ्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात शिंगाडे आणा आणि जास्तीत जास्त प्रमाणात उकडून खा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.